नमस्कार, Ramas Recipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घट्ट मलाईदार दही बनवणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगणार आहे. या टिप्समुळे तुमचे दही परफेक्ट घट्ट मलाईदार बनेल, त्याचबरोबर दही आंबट बनणार नाही, दहीमध्ये पाणी राहणार नाही. या ज्या टिप्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा आणि दही बनवा. तुमचं दही एकदम मस्त बनेल आणि ते दही कसं बनले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला ते व्हिडिओ सुरू करूया. मी एक टोप घेतलेला आहे. टोपामध्ये आपण सर्वात अगोदर थंड पाणी टाकणार आहोत. आपण जेव्हा अगोदर पाणी टाकतो त्याच्यामुळे काय होतं, आपलं जे दूध आहे खाली भांड्याला चिटकत नाही. त्याच्यामुळे अगोदर पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला जे दूध टाकायचं ते आपण टाकायचं आहे. तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता, गाईचं दूध, म्हशीचं दूध, पॅकेटवालं दूध, स्पेशल दूध, जे काही तुम्ही दूध वापरता ते तुम्ही दूध घेऊ शकता. मी साधं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यापासून सुद्धा खूप छान ही दही बनतं. आपण हे जे दूध आहे ते गरम करणार आहोत. स्लो टू मीडियम गॅसवरती आपण हे दूध गरम करणार आहोत. दूध गरम करताना चमच्याने त्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती जी साय असले जमा होते ती दुधामध्ये व्यवस्थितपणे आपण ही मिक्स करून घ्यायची आहे. दुधाला आपण एक उकळी येऊ देणार आहोत आणि आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि दुधामध्ये थोडं तरी पाणी असतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त हे दूध उकळून घ्यायचं आहे. जेवढं पाणी टाकलं आहे तेवढं दूध आपल्याला आटवायचं आहे. जेव्हा आपण दूध गरम करतो आणि दूध आटवतो त्याच्यामुळे काय होतं, आपण जे भांड्यामध्ये थोडे पाणी टाकले होते ना ते आटले जाते. ते जर आटवलं नाही तर दही बनल्यावर त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे दूध आपल्याला आटवायचं आहे. तर इथे आपण दूध आटवून घेतलेलं आहे. आपण गॅस बंद करूया आणि हे दूध थोडंसं कोमट व्हायला देऊया. आपण 2 चमचा दही घेतला आहे. दही आपण फेटून घेणार आहोत. जेव्हा आपण दही फेटून घेतो म्हणजे त्याच्यातल्या ज्या गाठी आहेत त्या गाठी आपण जेव्हा फोडतो ना आणि त्यानंतर हे आपण दही वापरलं ना तर आपलं जे दही आहे ना ते छान जमतं आणि ते मलाईदारसुद्धा बनतं. तर दही आपण फेटून घेतलं आहे. आता आपण जे दूध गरम केलं होतं ते घेऊया. सर्वात अगोदर आपण एका चमच्याने हे जे दही आहे ना, हे जे दूध आहे ना, सॉरी, हे दूध आपण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, दुधाचं जे तापमान आहे ना सगळीकडे व्यवस्थित सारखं राहतं आणि आपल्याला कळतं की नेमकं दुधाचं तापमान किती आहे. बोट सहन करेल इतकं दूध आपल्याला गरम पाहिजे. जास्त गरम दूध असेल तर दही आंबट बनते व पाणी सोडते आणि जर थंड दूध वापरले तर दही बरोबर बनत नाही, दहीला घट्टपणा येत नाही. थोडंसं आपण यामध्ये दूध घेणार आहोत. वाटीमध्ये 2 चमचे मी हे दूध घेतलं आहे, ते सुद्धा आपण मिक्स करूया व्यवस्थितपणे. आता हे आपण एक भांडं घेणार आहोत, त्याच्यामध्ये आपण दही बनवणार आहोत आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे दही टाकायचं आहे आणि हे जे दही आहे ना पूर्ण भांड्याला व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे. तुम्ही मातीच्या भांड्यात, काचेच्या वाटीमध्ये असं तुम्ही कशामध्ये सुद्धा हे दही बनवू शकता, छान बनतं.
आता यामध्ये आपण जे गरम केलेलं दूध होतं ते टाकायचं आहे. जर तुम्हाला दही गोड हवा असेल तर तुम्ही जेव्हा दूध गरम कराल ना त्यावेळी त्यामध्ये थोडीशी साखर टाकूनच गरम करा, जेणेकरून जेव्हा दही बनेल ना तेव्हा ते गोड असेल. पण या दहीपासून मी कढी बनवते किंवा ताक बनवते, त्याच्यामुळे मी यामध्ये साखर टाकली नाही. 2 चमचा दूध आपण वाटीमध्ये घेतलं आहे आणि ते व्यवस्थितपणे आपण मिक्स करून पुन्हा ह्या मोठ्या वाटीमध्ये टाकणार आहोत. एकदा दूध आपण हलवूया, म्हणजे जी दही असेल ती व्यवस्थितपणे सगळीकडे पसरली जाईल. आता हे भांडं आपण 6 ते 7 तास झाकून ठेवायचं आहे. याला हात लावायचा नाही, नाहीतर काय होईल, हे हल्ल्याच्या नंतर दही बरोबर बनत नाही. ओपनसुद्धा करायचं नाही, झाकूनच ठेवायचं आहे. तर इथे 7 तास झाले आहेत. आता हे दहीचे भांडे आपण फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवायचं आहे, यामुळे दही आंबट होत नाही. तर फ्रीजमध्ये 2 तास ठेवल्याच्या नंतर हे मी दहीची वाटी काढलेली आहे आणि पहा एकदम घट्ट असं हे आपलं दही झालेलं आहे. अजिबात दही हलत नाही आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच दही बनवणार असाल तर या टिप्सनुसार तुम्ही दही बनवा, तुमचं दही परफेक्ट बनेल. जर तुम्ही कधी दही बनवलं असेल आणि ते घट्ट झालं नसेल तर तुम्हाला कळालंच असेल की तुम्ही नेमकी काय चुकी करता, जेणेकरून तुमचं जे दही आहे ते पाणी सोडता घट्टपणा त्याला येत नाही किंवा ते आंबट का होतं हे सुद्धा तुम्हाला आता या व्हिडिओ पाहून कळालंच असेल. तर तुम्ही या टिप्स वापरा आणि दही बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.